स्थानिक बोरगाव मंजूसह परिसरातील गावामध्ये चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून रोज कुठे ना कुठे हातसफाई करीत असून जनतेच्या हजारो रुपयांचा माल लंपास करीत आहे. यामध्ये जनावरे चोरीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून पशुपालकांच्या घरासमोर बांधलेली जनावरे मोठ्या वाहनात टाकून चोरून नेली जात आहेत. रोज जनावरे चोरी जात असल्याने पशुपालकांचे मोठे नुकसान होत आहे. बोरगाव मंजू येथे जनावरे चोरणारी टोळी सक्रिय झाली असून चोरट्यांचे नाव सांगितले तरी पोलीस चोरट्यांवर कारवाई करण्याची हिंमत करीत नाही. असाच एक चोरी प्रकरणात घडला. 7 डिसेंबरच्या रात्री दरम्यान बोरगाव मंजू माळीपुरा येथील नंदकिशोर इंगळे याचा 20,000 रुपये किमतीचा बैल नेहमी घरासमोर बांधलेला होता. परंतु येथीलच जुबेर खान उर्फ गोलू याच्यासोबत 3-4 चोरट्यांनी बैल आपल्या साथीदाराच्या मदतीने वाहनात टाकून चोरून नेला. पोलिसांनी मात्र म्हणावी तशी अजूनपर्यंत पूर्ण चोरट्यांवर कारवाई केली नाही. त्यामुळे आता हे पशुपालक वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचे धाव घेण्याच्या तयारीत आहेत.
माझा बैल चोरी गेला कोट्यातून बैल आणि तीन गाई. त्याच्यानंतर मी संध्याकाळी परत वापस आलो बैल घेऊन दोन. एक बैल बांधून ठेवलेला होता. त्याच्यानंतर तीन गाई बांधलेल्या होत्या त्याच्या बाजूलेच. सकाळी वापस गेलो तर बैल माझा दिसला नाही, तीन बैल दिसले. त्याच्यानंतर रिपोर्ट द्यायला गेलो. रिपोर्ट दिल्यानंतर ते म्हणते संध्याकाळी तुम्ही पाहून घ्या दिवसभर. संध्याकाळी रिपोर्ट दिला, संध्याकाळी रिपोर्ट दिला. त्याच्यानंतर काही तक्रार झाली नाही पोलीसवाल्याला सांगितल्याच्या नंतर. आमच्या तिकडे आरोपी आला नंतर, म्हणजे आम्ही घरी आल्याच्या नंतर आमच्याच मागं आरोपीला पाठवून दिलं. आम्ही शेतकरी माणसं, गरीब माणसं.
गुन्हा दाखल झाला काय?
गुन्हा दाखल झाला, सबन झालं.
मग तुमचं म्हणणं काय, आरोपी
काहून सोडला त्यांनी? आणि त्याच्यानंतर त्याच्या मागं बॅग 4-5 जणांची गँग आहे अजून. आमचं म्हणणं एवढं आहे की ताबडतोब कारवाई व्हायची.
आता.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.